Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे या अहमदनगरच्या जिल्हा न्यायालयात आले असताना त्यांना विरोध करत धक्काबुक्की करण्यात आली. तर शिवसेनेच्या माजी जिल्हाध्यक्ष स्मिता आष्टेकर आणि मनसेच्या अनिता दिघे यांनी आक्रमक असा पवित्रा घेत आपल्या शैलीत सुषमा अंधारे यांना चांगलेच धारेवर धरले. पाहुयात नेमकं न्यायालयाच्या आवारात काय घडलं. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
देवाविषयी मी सहन करणार नाही. उद्धव ठाकरेंनी शिव्या खाल्ल्या तरी सहन केलं, माफ केलं, त्याला चलत असन. मी धर्मासाठी भांडणारी बाई आहे, मला सहन होणार नाही साहेब. तू हिंदू आहे, तुम्हाला सहन होईल? तुला सहन होईल का बाई? होईल, सहन होईल? तिला बाहेर काढा, तिला बाहेर काढा. काय म्हणली होती?
मी कोर्टात आणायची.
कोर्टात कसं काय आली? तिची बरोबरी आहे का वकील लोकांची? वकील लोकांची बरोबरी आहे का? तुम्हाला ती हे करायला आली, काय करायला आली? तुम्हाला मार्गदर्शन करायला आली. मी स्मिता आष्टेकर, शिवसेनेची माजी जिल्हा प्रमुख नगर दक्षिण आणि माजी नगरसेविका कॅन्टोन्मेंट बोर्ड. आज मी संघटनेचं गेली 30 वर्ष झाले निष्पाप निस्वार्थपणे काम करत आले. हे बाळासाहेब ठाकरे होते ना, तेव्हापासून मी संघटनेचं काम करते. आणि गिनत केसेस 5 वेळा तडीपार या संघटनेसाठी मी झाले, हे सगळं वरपर्यंत माहिती आहे. माझ्या तडीपारीमध्ये पण या लोकांनी मला सांभाळलंय. उद्या यांचे स्टेटमेंट काय येणार आहे ते मला माहिती आहे. कोण आम्ही या बाईला ओळखत नाही, त्याची साक्ष देण्यासाठी सांगते. सोन्याच्या सभेत मीच होते ती घोषणा देणारी, हा स्मिता आष्टेकर. दुसरी गोष्ट, ही जी अंधारे बाई, हे वैयक्तिक त्यांनी कोणत्या राजकारणासाठी तिला घेतलं, काय केलं, आम्हाला काही घेणं नाही. पण मी एक कट्टर हिंदुत्ववादी पहिले महिला आहे. जे बाळासाहेब ठाकरे हिंदुत्वासाठी भांडायचे ना, ती मी स्मिता आष्टेकर हिंदुत्वासाठी भांडणारी आहे. आणि ही अंधारे बाई जे बोलली की राम जेव्हा वनवासाला गेलता तर तुमची सीता गरोदर कशी राहिली, हा तुमचा हनुमान उडत गेला सीताला आणायला, मग ते दगड टाकीत कमून आला रे बोले, समुद्रात दगड टाकीत. आणि काय त्या बाया बोले अनवाणी पायानी चालत्यात, अनवाणी बगर बिगर चपलेच उपवास करत्यात, पोटाला मारत्यात. अशी भाषा या कुत्रीने वापरली. म्हणजे आमच्या नवरात्राच्या घटाचा तिने अंबाबाईचा अपमान केला. हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आज मी सांगते, या बाळासाहेब असते ना, या बाळासाहेबांनी पण ते मान्य केलं नसतं.
तिचा निषेध आहे. ती आज नंतर माझ्या जिल्ह्यात, माझ्या इथं शहरात येऊन द्या, तिला मी ठोकणार. दुसरी गोष्ट, हे जे कोण तिच्या मागं लोचत शिवसैनिक फिरत होते ना, थुये त्यांची जिंदगी. तुम्ही हिंदुत्व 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 धरून ते संघटनेत मध्ये आले होते, काम करत होते आणि तिच्या मागं तुम्ही आज फिरता. काल आलेल्या बाईच्या मागं फिरता, लाजीरवाणी गोष्ट आहे, लाजीरवाणी. तिला मी ठोकणार. 2008 ला मी एक कांड केला होता, मारली होती एक सभापती, त्याच्याही पेक्षा बेकार मी आणणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः अहमदनगर शहर बारमध्ये कुठलीही पूर्व परवानगी न घेता आज ज्या ही सुषमाबाई अंधारे आलेली आहे, तिचा प्रथमतः आम्ही विरोध केलेला आहे. कारण तू जर आमच्या हिंदू देवतांवर जर तू अशा अश्लील भाषेत टिप्पणी करत असेल तर ती खपवून घेतल्या जाणार नाही. तुला पहिली गोष्ट, परमिशन घ्यायच्या वेळेस तू अध्यक्ष उपाध्यक्ष यांची परमिशन घेतली का? तू माननीय पीडीजे प्रधान जिल्हा न्यायाधीश यांची परमिशन घेतली का? बार हा त्यांच्या अखत्यारीत येतो. बारमध्ये जर येऊन असे जर पॉलिटिकल लोक इथं येत असेल आणि इथं जर धिंगाणा घालत असेल तर हे खपून घेतल्या जाणार नाही. हे कायद्याचं राज्य आहे, इथे लॉ अँड ज्युडिशरी चालती. तिने इथं येऊन आमच्या बारला येऊन अप्रत्यक्षरित्या असं दाखवलं की तुमचा कायदा सुद्धा काही करू शकत नाही, आमचं सगळं पॉलिटिकल याच्यावर असतंय. त्यामुळं अंधारेबाई लक्षात ठेव, इथं जर परत आली तर तंगडे हातात देईल. आज तू प्रोटेक्शन घेऊन आली, त्या प्रोटेक्शन सोडून ये. आज जर आम्ही असं जर तुला हे केलं, तुझे नंग्या नाच यायला इथं भोंगळं करून तुला चौकात आणू. कारण हा आमच्या धर्माचा विषय आहे, हा आमचा देवतांचा विषय आहे, हे खपून घेतल्या जाणार नाही. तू जर इथं येऊन जर तुला तू इथं येऊन पोलीस प्रोटेक्शन मध्ये येते, दम नाही का? जर दम असता तर तू निहत्ती आली असती, तर पोलिसांना घेऊन नसती आली. आणि आज हिने सगळा कोर्टाचा माहोल बिघडून टाकलेला आहे आणि तिने इथं येऊन आज सगळ्या वकिलांचं कामकाज ठप्प झालेलं आहे. कोणालाही आतमध्ये सोडत नव्हते पोलीस. जर वकिलांचे जर बेल असेल, रिमांड असेल, काही असेल, कोणत्याही वकिलांना आज काम करता आलेलं नाही आहे. हे कोणती दादागिरी राजकीय लोकांची? उद्धव साहेब, आवरा या बाईला. ती तुमच्या पक्षात आली म्हणजे ती काही पवित्र झालेली नाही आहे किंवा ती वॉशिंग मशीन मधून आलेली नाही आहे. जर परत जर ही बाई अशा नगर कोर्टात आली तर हिची धिंड काढण्यात येईल.
सेकंड हँड कार घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.